थोडं नेटमध्येच गेलं, त्यामुळं लाईव्ह पुन्हा बंद करून चालू केली. चला आता मंडळी, पुन्हा एकदा लाईव्हला आपण सुरुवात करूया.
दिसतंय ना छान?
शेतकरी जोडीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
चला लवकर लवकर लाईव्ह लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह डन करा. श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह मध्ये.
चला सीसीवरून खाली येऊन कमेंट करा. जे कोणी लाईव्हला आहे त्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
चल झोपायला,
नाही.
चल झोपायला, सकाळी उठत नाही लवकर.
आजी देणार नाही तर नाही.
आजीचं काम चालू आहे.
हे खालून वर बोलते, खालून वर वर एकच होतोय तुला. खालून वर वर
चला लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
चला सीसीवरून खाली या, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. चला पटापट कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सीसीवरून खाली या, कमेंट करा. शेतकरी जोडीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक असं शुभेच्छा.
चला तर मंडळी, पटापट कमेंट करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सीसीवरून खाली या. आज कुठे गेले सर्व? जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. चला, सीसीवरून खाली या, कमेंट करा. सीसीवरती खूप सारे जण आहेत, तरी कमेंट कोणीच करत नाहीये. चला तर मंडळी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सीसीवरून खाली या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज आमचे दादा आसिफ दादा कुठे गेले? मयूरताई, निकूताई, एकनाथ दादा, निरंजन काका, रमेश काका, सोपान भाऊ, महादेव दादा.
चला मंडळी, फटाफट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. माझी शेतकरी जीवन. नमस्कार ताई दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. जेवण झालं का? ताई असतील ते ताई, दादा असतील ते दादा. दादा, आम्ही बीडहून आहोत, तुम्ही कुठून आहात? तुमच्या चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे आम्ही.
ते याचे पूजा ताईचे, पूजा ताई ते नाही का? बरोबर नाही, ते उस्मानाबादकडचे ते.
दादा, तुम्ही कुठून आहात? धाराशिव. हो का? धाराशिवचे आहेत का? आम्ही बीडचे आहोत दादा.
पूजा ताई त्यांना ओळखते का?
पूजा ताई त्यांना ओळखतो आम्ही.
शेतकरी कन्या.
शेतकरी कन्या चॅनल आहे ना त्यांचं.
चॅनलचं नाव.
हो दादा, आमचं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? ताई आहात का दादा आहात? माझे शेतकरी जेवण. हो. नमस्कार दादा. पाऊस झाला का तुमच्याकडे आज? नाही. हो का? पाऊस झाला नाही इथे आमच्याकडे झाला एक अर्धा पाऊण तास चांगला झाला. 4:30.